कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आदरणीय सुप्रियाताई प्रमोद जवरे, तसेच या सत्कार कार्यक्रमाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आपले पावन गणपतीचे मठाधिपंत शास्त्री महाराज तसेच बटुळे महाराज, या गावचे प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि खऱ्या अर्थाने आपल्या या ताईला प्रोत्साहन देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या माता भगिनी, माझे तरुण बांधव. हल्ली आपल्या गावाकडे काय होतंय ग्रामीण भागात सर, आपल्या मुलं अभ्यास करतात, नोकरीला लागतात, परंतु त्यांची वाह वाह करणारच आपल्याकडे कोणी नसतं ग्रामीण भागात. करते पोर अभ्यास करते जाते, कष्ट करते जाते. खऱ्या अर्थाने मला तरी असं वाटतंय, आमचे मित्र वामन भाऊ जवरे आमचे खूप दिवसाचा संबंध आहेत. मला त्यांनी कालच फोन केला या कार्यक्रमासाठी. त्यांनी कार्यक्रम ठेवला, त्यांनी कार्यक्रम ठेवला म्हणजे त्यांची सुनबाई नोकरी लागली, ती आता लागलेली, त्याला कोणी थांबू शकत नाही. खरं तर त्यांचे बी या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. या वैवाहिक जीवनात अभ्यास करून पदवी मिळवणं मला तरी वाटतंय इतकं सोपं नाही. आपण शंभर टक्के अभ्यासाला वेळ देऊन एक मार्क, दोन मार्क, तीन मार्क अशा मार्काने आपले पोरं फेल होते. तर ते फेल झालेल्या पोरांची मानसिकता बघितली तर खऱ्या अर्थाने खरोखर कळकळ वाटते की एवढे कष्ट करून आपल्याला यश आलं नाही. त्या माझ्या बहिणींनी खरोखर वैवाहिक जीवनात असताना इतके कष्ट केले आणि एवढ्या मोठ्या पदावर आपल्या पंचकृषीचं नाव अगदी महाराष्ट्राच्या बोर्डावर गाजवलं, त्याबद्दल खरोखर त्यांचं कौतुक करणं आपलं काम आहे. परंतु सरने कार्यक्रम ठेवला, वाडगावकरांना मी एक म्हणजे विनंती करतो का त्यांनी त्यांचं भूषण, त्यांची वाह वाह करावं, त्यांच्या कुटुंबाचं नाव तुम्हाला माहीत व्हावं, त्यांची सुनबाई लागली म्हणून तुम्हाला सगळ्याला कळावं, या कार्यक्रम या उद्देशाने कार्यक्रम हा ठेवलेला नाही. तर खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे का आणखीन आपल्या पंचकृषीतून अजून सुप्रियाताई तयार व्हावं, अशा आणखी सुप्रियाताई तयार व्हावं या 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 प्रोत्साहन देण्यासाठी खऱ्या अर्थाने हा मला वाटतं कार्यक्रम सरांनी आयोजित केलेला आहे. तर मी आयोजक संघाचे आभार मानतो, मला या ठिकाणी दोन शब्द बोलायची संधी दिली. तर मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीनं, निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं, तसेच माझ्या काटेपर परिवाराच्या वतीनं मी ताईंना पुढील कार्यास आणखी प्रगती हो, आणखी याच्यापेक्षा मोठी भरती हो त्यांची, अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.